तेवढ्याच धप असा समोर माझ्यासमोर कुणीतरी एखाद्याने उडी मारावी किंवा एखादा मोठा दगड टाकावा असा प्रकार झाला. पाणी माझ्या अंगावर उडालं. मला असं भास व्हायला लागला की पाठी माझ्या कोणतरी येतंय. असं पोट सुटलेलं, हातापायच्या काड्या अशा झाल्या, अंग असं पिवळं पिवळं पडत चाललेलं. नमस्कार, मी प्रकाश भोगले. भूत झपाटणे हा विषय निघाला ना की हल्लीच्या डिजिटल जगामध्ये लोकांना आश्चर्य वाटतं. काही लोक विषय हा गमतीने घेतात, परंतु मी आजही आत्मविश्वासाने सांगू शकतो की या मुंबईसारख्या शहरामध्ये सुद्धा पिशाच हा प्रकार आहे. बरं, तो आता दिसायचा कमी झाला. त्याचं कारण काय? पूर्वी मुंबई निर्मनुष्य होती, लोकसंख्या फार कमी होती, लाईट्स नव्हते. आता गल्लीमध्ये, बोळामध्ये, सगळ्या बिल्डिंग्समध्ये सगळीकडे लाईट्स आले, झगमगाट झाला. मुंबई 24 तास चालू असते. त्यामुळे त्यांचा जो वावर आहे, परंतु तो कोणाला दिसत नाही आणि ज्यांना आहे त्यांनाच दिसतो, अशी परिस्थिती आहे. परंतु मी या गोष्टीवरती विश्वास ठेवतो. आता मी माझा प्रसंग तुम्हाला कथित करतो. मी गावी राहत होतो. माझ्यावर माझा भाऊ, लहान भाऊ आणि आई आणि आमचं अर्ध कुटुंब मुंबईला राहत होतं वडिलांबरोबर. माझा मोठा भाऊ आणि दोन मोठे भाऊ इथे राहत होते आणि आम्ही गावी राहत होतो. 1978चा काळ असेल. त्यावेळेला कसं माहिती आहे, आम्ही गावातली ती ह्याच्याप्रमाणे शाळेतून आले, मित्रमंडळी गप्पा गोष्टी करायचो. काही वेळेनंतर आम्ही आपलं शेतामध्ये गुरांसाठी चारा आणायला जायचो. चांगला दिनक्रम होता. आई आमची शेतात जायची, वडील मुंबईला असायचे. एक दिवस असा प्रसंग आला की आमच्या आईने जाताना मला सांगितले की बाबा आज चारा तू घेऊन ये. ठीक आहे म्हटलं, नेहमीप्रमाणे नेहमीचं रुटीन आहे. आमचे मित्र वगैरे असायचे, पण त्या दिवशी कोणीच नव्हतं. बरं, आईने तर सांगितलं आहे चारा तर आणायचा आहे. मी आपल्या नेहमीप्रमाणे जिथे जातो तिथं माळरानावरती गेलो. दुपारची वेळ होती. बरं, दुपारची वेळेमध्ये त्यावेळेला तहान लागली. आता गावी म्हणजे नळ वगैरे काय नाही, विहिरीमध्ये उतरायला लागायचं. तर त्या माळरानावरती एक विहीर होती. त्या विहिरीमध्ये मी पाणी पिण्याकरता उतरलो.
बर, आता पाणी पिण्याकरता मी असा खाली वाकलो, असं पाणी पिणार तेवढ्याच धप असा समोर माझ्यासमोर कुणीतरी एखाद्याने उडी मारावी किंवा एखादा मोठा दगड टाकावा असा प्रकार झाला. पाणी माझ्या अंगावर उडालं. उडालं, मी त्या ठिकाणी असा बिथरलो आणि घाबरलो. मला अशी छाती माझी धडधड करायला लागली, कारण भीती वाटली, कारण मित्र नव्हते आले ना बरोबर कोण माझ्या. मी वरती विहिरीच्या वरती बघितलं, कोण नाहीये. हातपाय असे लटपटायला लागले. मी बाहेर आलो. इकडे तिकडे बघितलं, कोण व्यक्ती दिसत नाही. वाटलं मित्राने मस्ती केली असेल, कुणीतरी काहीतरी टाकलं असेल, पण नाही. शेवटी कचरा आपलं चारा न घेता मी घराच्या दिशेने निघालो. बर, जाता जाता माझ्या अशा हातपाय असे जड होऊ लागले आणि मला असं भास व्हायला लागला की पाठी माझ्या कोणतरी येतंय. त्यामुळे माझी अजून धडधड वाढली. त्यामुळे जवळचा रस्ताही मला लांब वाटू लागला. तरी अशा परिस्थितीमध्ये मी घरी आलो. घरी आल्यानंतर संध्याकाळी आईच्या कानावरती हा सगळा प्रकार सांगितला. आईच्या तोपर्यंत लक्षात आलं की हा पिशाच्याचा प्रकार असावा. बरं, आता ही गोष्ट मी तुम्हाला जी सांगत आहे, ही गोष्ट मला जेवढी आठवते तेवढी मी तुम्हाला सांगतोय आणि बाकी त्याच्यानंतर माझ्या घरच्यांनी जे मला सांगितलं आहे की मी काय काय केलं ते तुम्हाला मी कथन करत आहे. आईने संध्याकाळी आम्हाला एका मांत्रिकाकडे नेलं. त्यांनी नेहमीप्रमाणे त्याचे उतारे किंवा एक काय ते टाकायला लागतं ते वगैरे सगळं दिलं आणि सांगितलं अमक्या अमक्या ठिकाणी नेऊन टाका. झालं. घरच्यांनी ते करून बघितलं. दुसरा दिवस उजाडला. दुसऱ्या दिवशीही मी तसाच करायला लागलो. बर, मला भास होऊ लागले. विनाकारण असं आईला सांगतो, आई तिथे कोणतरी उभं आहे, नाही बघ तिथे कोणतरी उभं आहे. पण मला असा चेहरा असा काही दिसत नव्हता, पण एक अशी काहीतरी आकृतीसारखी हा प्रकार दिसत होता. आणि रात्रीची वेळ, रात्रीच्या वेळेला तर फार घाबरलो. नेहमी आईला उठवत, आई बघ आहे कोणतरी, बघ आहे कोणतरी. हे आईला काही सहन झालं नाही. दुसऱ्या दिवशी आईने आमच्या वडिलांना ही खबर पोचवली. त्यावेळेला कसं हे मोबाईल्स फोन वगैरे काही नव्हते. इमर्जन्सी म्हणून आईने तार केली. वडील आमचे आले. वडील आमचे देव माणूस होते, म्हणजे त्यांना बरंच काही कळायचं. त्यांनी बघितलं आणि माझ्याशी ते रागात पण बोलायचे नेहमी. आता रागात बोलायचे ते मला नाही किंवा माझ्या आतमधले काय जो प्रकार होता पिशाच्याचा प्रकार त्याला बोलत असतील, कारण ते दैवशक्तीवाले होते. असं होत गेलं. वडिलांच्याही हाताने काय तसं झालं नाही. शेवटी वडील मला मुंबईला घेऊन आले.
बरं, मुंबईमध्ये आणल्यानंतर मला एक वेगळ्या पद्धतीचं जास्त असं प्रतीत असं व्हायला लागलं ना, म्हणजे कसं मांसाहार, मटण, मच्छी, कारण मी राहत होतो कोळीवाड्यामध्ये, त्यामुळे तिथे सगळीकडे असं मच्छी मांसाचा वास येत असे, तर मी असा सैरभैर होतोय तो. म्हणजे कसं विनाकारण असं कोणाच्या तरी घरात जायचं, असं डोकून बघायचं. डोकून बघणं म्हणजे एखादा भिकारी कसा बघतो तसं डोकून बघायचं, मग त्यांच्याकडे काय केलंय जेवण, त्यांच्या ताटाकडे बघायचं. तर हा प्रकार जास्त व्हायला लागला. त्यामुळे आमच्या आईलाही राग यायचा. आई मला घरात घेऊन मारत बसायची. पण त्याच्यानंतर मी माझी तब्येत अशी खालावत गेली. मी असा बारीक व्हायला लागलो. डॉक्टरांकडे गेलो, डॉक्टरांची रिपोर्ट्स काढले, नॉर्मल. बरं, सगळ्यात उत्तम प्रकार म्हणजे घरामध्ये जेवायला बसलो ना आम्ही सगळे एकत्र, का जाणे मला जर असं मटणाचे ताटं दिसली चारी आणि मी माझ्या तिघा भावांकडे नुसतं असं नजर जरी फिरवली ना, तरी माझे ते तिन्ही भाऊ ना, तिन्हीचे तिन्ही ताटं माझ्याकडे करायची. म्हणजे मी खात होतो भरपूर, परंतु माझ्या ते तब्येतीला लागत नव्हतं. असं पोट सुटलेलं, हातापायच्या काड्या अशा झाल्या, अंग असं पिवळं पिवळं पडत चाललेलं. तर बाबा घरच्यांचं असं सुचत नव्हतं की आता काय करायचं, काय करायचं. आणि ह्या गोष्टीसाठी माझे वडील ही फार प्रयत्न करत होते. परंतु एके दिवशी त्याच काळामध्ये आमच्या वडिलांना अटॅक आला आणि माझे वडील गेले. आता हा प्रकार वडिलांच्या अटॅक आल्यामुळे गेला किंवा माझ्या अंगात जी शक्ती होती तिच्यामुळे झाला, हे कोणाला काही कळलं नाही. पण वडील माझे गेले. बट त्यांच्या पाठी आता जाण्याचा मार्ग माझाही मोकळा झाला होता. अशा पद्धतीने माझी तब्येत झाली होती. घरच्यांनी बऱ्याच ठिकाणी कुठे सर्व जाती धर्माच्या लोकांकडे मला फिरवलं, कुठेही प्रत्यय आला नाही. एवढंच कळत होतं की समोरचा जो व्यक्ती किंवा जी काय माझ्या शरीरामध्ये शक्ती होती ती जालिम होती. बोलतात ना, दैवशक्ती आहे. असाच एक आमच्याकडे माणूस होता. त्यांनी मला बघितलं, त्यांनी काय मंत्राचे उपचार केले, काय उपयोग केले, ह्या पद्धतीने बघितलं तर त्यांनी ठामपणे माझ्या घरच्यांना सांगितले की त्या शक्तीला मी घालवलेली आहे. बरं, असं झाल्यानंतर शेवटी मग मला थोडंसं त्या हिशोबानंतर असं थोडंसं रिलीफ, थोडंसं बरं वाटायला लागलं. त्याच्यानंतर म्हणजे ह्या गोष्टीला कव्हर होण्याकरता मला जवळजवळ 5 ते 6 महिने लागले. मग अशा पद्धतीने वडील गेल्यानंतर मग आम्ही मुंबईमध्ये स्थायिक झालो. त्याच्यानंतर शाळा शिकत शिकत मुंबईमध्येच राहिलो. वडिलांचं मात्र फार दुःख वाटलं. नंतर मी ज्यावेळेला बरा झाला, ज्यावेळेला मला घरच्यांनी सगळं कथित प्रकार सांगितला की तू अशा वेळेत तू काय काय करत होता, ते ऐकलं म्हणजे अजून जरी ते मला आठवलं तरी अजूनसुद्धा असा अंगाचा नुसता थरकाप होतो, भीती वाटते. आणि पण खरोखर एवढं नक्कीच सांगू शकतो, भूत पिशाच हा प्रकार आहे, तो कुठेही आहे. म्हणजे तुम्ही मुंबई पकडा, गाव पकडा, कुठेही. पण आता बराचसा झगमगाट झाल्यामुळे थोडा तो लुप्त आहे, कोणाला दिसत नाही. धन्यवाद.
तुम्हाला असे आणखीन व्हिडिओ पाहायचे असतील तर आपल्या Chahool YouTube चॅनलला सबस्क्राईब करा.